नमस्कार, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा चॅनलवरती आपलं स्वागत करतोय. अतिशय महत्त्वाची एक राजकीय अपडेट. उद्धव ठाकरे यांची Shivsena सोडल्यानंतर पश्चातापाची वेळ आलेली आहे शिंदे गटातील एका ज्येष्ठ नेत्यावरती. भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा फसवले आणि दिलेला शब्द ही फिरवला. म्हणजेच उद्धव ठाकरे जे बोलतात ते का खरं होतं की काय, आता आता लोकांना शंका यायला लागलेली आहे. मुळात जेव्हा लोकसभेची निवडणूक पार पडली आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानेच भारतीय जनता पक्षाचे नेते अमित शहा यांनी एक ज्येष्ठ नेते Shivsena शिंदे गटाचे यांना एक शब्द दिला, मात्र तो शब्द आता फिरवलेला आहे. यामुळेच आता शिंदे गटात प्रचंड नाराजी पसरलेली आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा हे नेते भारतीय जनता पक्षाच्या या फसवणुकीला कंटाळून आणि शिंदे गटाच्या मनमानीला टाळून पुन्हा एकदा मातोश्री उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी प्रतीक्षेत आहेत. हे नेते आहेत आनंदराव अडसूळ. अमरावती लोकसभेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांना भरभरून उद्धव ठाकरे यांनी दिले, मात्र शिंदे गटात ते गेले आणि ऐनवेळीला राज्यपालाचा शब्द फिरवला आणि हरिभाऊ बागडे यांना राज्यपाल करण्यात आले. पुन्हा एकदा ठाकरेप्रमाणे आम्हालाही फसवलं अशी भावना त्यांनी बोलून दाखवलेली आहे. पुन्हा एकदा ठाकरेंच्या संपर्कात आणि लवकरच घर वापसी करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपल्याला काय वाटतं, भाजप असाच फसवतो का, हे कमेंट करा.